नमस्कार मंडळी, कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठी सीझन पाच पहिल्या दिवसापासून चर्चेत आहे. बिग बॉसच्या घरात आता पुढे जाण्यासाठी चुरशीची लढाई सुरू झाली असून या आठवड्यात पार पडलेल्या नॉमिनेशन टास्कमध्ये त्याचे पडसाद पाहायला मिळाले. यावेळी घरातून कोण बाहेर पडणार याची उत्सुकता प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाली आहे. या आठवड्याच्या नॉमिनेशन टास्कमध्ये निक्की तांबोळी, अरबाज पटेल, सूरज चव्हाण, वर्षा उसगांवकर आणि जान्हवी किल्लेकर या आठवड्यात नॉमिनेट झाले आहेत. नवीन वोटिंग ट्रेंडमध्ये धक्कादायक निकाल समोर आला आहे. कुणाला मिळाली आहे जास्त मतं आणि कोण आहे पिछाडीवर जाणून घेऊया. बिग बॉस मराठीने शेअर केलेल्या नव्या वोटिंग ट्रेंडनुसार सूरज चव्हाण आघाडीवर असून त्याला प्रेक्षक भरभरून मत देत आहेत. तर दुसऱ्या स्थानावर आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवीचा घरातील वावर आता प्रेक्षकांना आवडू लागला आहे. तर तिसऱ्या स्थानावर आहे निक्की तांबोळी, चौथ्या स्थानावर आहेत वर्षा उसगांवकर आणि पाचव्या स्थानावर आहे अरबाज. अरबाज जरी शेवटच्या स्थानावर असला तरी वर्षा उसगांवकर यांना शोमधून काढण्याची शक्यता जास्त असल्याचं मानलं जातंय. गेल्या दोन आठवड्यातील वर्षा यांचा परफॉर्मन्स बघता बिग बॉस वर्षा यांना एलिमिनेट करू शकतात असं म्हटलं जातंय. तर अरबाजचं वागणं प्रेक्षकांना खटकत असल्याने त्याला प्रेक्षकांनी सगळ्यात कमी मतं दिली आहेत. पण अरबाजला बिग बॉस काढणार नाहीत असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. बिग बॉसच्या घरातून कोण एलिमिनेट होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल.